नर्मदे हर. परिक्रमेतील आजचा आपला 47वा दिवस. पिंपरी येथील मा नर्मदा मंदिरातून सकाळ सकाळ चहाची प्रसादी ग्रहण करून आमची पूजा अर्चना उरकून आम्ही साधारण 6-6:30 वाजता आश्रमामधून बाहेर पडलो. अत्यंत सुंदर अशी सकाळ होती. काल डॉक्टरांकडून इलाज केल्यामुळे आज तब्येतही बरी होती. चांगल्या सुंदर सकाळी कोवळं ऊन अंगावर घेत आम्ही चालायला सुरुवात केली. या डोंगराच्या कडेनं आम्ही पुढे चालत होतो. अत्यंत सुंदर आणि स्वच्छ वातावरण. साधारण 1 ते 1.5 किलोमीटर चालून आल्यानंतर आम्ही येथे येऊन पोहोचलो. हे लवकुश यांचे जन्मस्थळ. येथेच सीतामय्याने लवकुश यांना जन्म दिला. अत्यंत सुंदर असे हे ठिकाण. प्रथम मारुतीरायाचे दर्शन घेतले. येथे असलेल्या इतर ठिकाणांचे दर्शन घेतले आणि पुढे दर्शनासाठी गेलो. मंदिरामध्ये प्रभू रामचंद्रांचे दर्शन घेतले. त्यांचे कुटुंब. अत्यंत सुंदर असे मंदिर, तेवढी सुंदर प्रतिमा, स्वच्छ वातावरण आणि त्यानंतर आम्ही त्याच्याच मागे असलेल्या व्यास गुफेकडे गेलो. येथे पायऱ्यांची व्यवस्था केलेली आहे. येथे वानरे भरपूर होती, परंतु ती कोणालाही त्रास देत नव्हती. ती फक्त आम्ही या पायऱ्या उतरून खाली उतरलो. अत्यंत सुंदर असे हे रेवाकुंड. या कुंडाच्या भोवती व्यासगुफा आहेत.
हे रेवाकुंड ओलांडून त्या दिशेला आपण समोर पाहत असलेल्या दिशेला गेल्यानंतर व्यासगुफा आहेत. परंतु रेवाकुंडाला परिक्रमेदरम्यान ओलांडायचे नाही म्हणून आम्ही येथूनच दर्शन घेतले आणि सीता मंदिर येथेही दर्शन घेऊन थोडा वेळ तेथे विश्रांती करून येथील नैसर्गिक सौंदर्याचा आनंद घेतला. हीच ती व्यासगुफा. थोडा वेळ थांबून झाल्यानंतर पुन्हा पुढे वर चढून आलो. येथे खूप माकडे आहेत, वानरे आहेत, परंतु ती कोणालाही त्रास देत नाहीत. अत्यंत सुंदर अशी ही माकडे. येथेच या माताजींनी आमच्या सगळ्यांसाठी चहाची प्रसादी बनवली. आम्ही तिचे ग्रहण केले. थोडा वेळ विश्रांती घेतली आणि पुन्हा पुढे चालायला सुरुवात केली. सकाळचे कोवळे ऊन घेत घेत बोचरी थंडीचा आनंद घेत आम्ही चालायला सुरुवात केली. एका ठिकाणी विश्रांतीसाठी थांबलो त्यावेळेस आमच्यासोबत असलेल्या ललिता सातव छोटीशी मुलाखत.
माताराम, कुठून आल्यात आपण?
मी पुण्याहून आलेले.
अच्छा.
ॲक्च्युली पुण्याहून म्हणजे पुण्यापासून एक 20 किलोमीटर अंतरावर वाघोली आमचं गाव आहे, त्या गावची आहे मी मूळ रहिवासी. पण नोकरीच्या निमित्ताने जवळजवळ 42 वर्ष मी पुण्यातच वास्तव्य केलेलं आहे. त्याच्यात 36 वर्ष माझी पुणे विद्यापीठात नोकरी झाली. 1 जुलैला मी रिटायर झाले आणि नंतर मैयाने मला इकडे बोलवलं. मी आता 15 ऑक्टोबरपासून मैयाच्या परिक्रमेला आलेली आहे.
अच्छा अच्छा. तर या परिक्रमेत तुमचा अनुभव कसा राहिला या 45 दिवसामध्ये?
आणि आता ह्या परिक्रमेचा अनुभव काय सांगा, रोज नवीन अनुभव असतो, रोज नवीन अनुभूती असते मैयाची. आणि खरंच जन्माला येऊन अनेक गोष्टी कराव्यात, त्यातली ही एक गोष्ट प्रत्येकाने करावी असं मला वाटतं. परंतु प्रत्येकालाच हे जमणं शक्य नाही आहे, कारण प्रत्येकाचे व्याप वेगवेगळे आहेत. तर माझा जर विचारशील तर माझा व्याप आतापर्यंत नोकरीचा होता, परंतु मैयाच्या कृपेने नोकरी व्यवस्थित झाली आणि त्याच्यानंतर शरीराने पण मला बऱ्यापैकी साथ दिली. त्यामुळे मला असं वाटतं की योग्य वेळी मी परिक्रमेला आलेली आहे. पण आफ्टर रिटायरमेंट माझी सगळ्याच मंडळींना विनंती आहे की आयुष्यात येऊन एकदा तरी म्हणजे इथं वयाचं बंधन नाहीये, कारण आम्ही आता परिक्रमेत पाहतोय 80 वर्षाचे गृहस्थ सुद्धा आमच्या बरोबरीने चालतात. तर 60 वर्षाच्या माणसाला काहीच हरकत नाही. रिटायरमेंट नंतर सुद्धा परिक्रमा करायला काहीच हरकत नाही.
काहीच.
आणि मैया तुमच्याकडून सगळं करून घेते. खरं तर ज्यावेळेला परिक्रमेचा विचार माझ्या मनात आला, खरं म्हणजे ह्या परिक्रमेचा विचार माझ्या मनात यायला माझी भाची कारणीभूत आहे.
हां.
मी रिटायर झाल्यानंतर तिच्या पुढे फार मोठा यक्ष प्रश्न उभा राहिला की आता आत्या करणार काय.
हां.
दुर्दैवाने मी सिंगल असल्यामुळे तिला फार माझ्याबद्दल एक आतल्या कप्प्यामध्ये एक अशी एक जागा तिच्या मनात आहे की आता आत्या थोडीशी अशी व्हायबल होईल किंवा ती खाली जाईल किंवा तिला आता पुढं काय साधन, म्हणजे ती काय करणार.
आपुलकी.
म्हणून ती मला म्हणाली की आत्या आपण परिक्रमेला जाऊयात का. तोपर्यंत परिक्रमेविषयी मला फारसं काहीच माहिती नव्हतं. मी थोडंसं जुजबी वाचलेलं होतं, पण जेव्हा माझ्या भाचीने सांगितलं त्यावेळेला मी तिला काही क्षणाचा विलंब न लावता पटकन हो म्हटले. वारी इतकं मला ते सोपं वाटलं, त्यामुळे मी तिला पटकन हो म्हटलं.
हां.
पण नंतर मग ज्यावेळेला परिक्रमेला जायचा आमचा विचार पक्का झाला त्यावेळेला मी थोडेसे व्हिडिओ पाहायला सुरुवात केली आणि पहिल्या व्हिडिओमध्येच मी कच खाल्ली, प्रामाणिकपणे सांगते. आणि मी मनाला ठरवलं की मला काही ही परिक्रमा जमणार नाही. पण एका बाजूने जमणार नाही हा मनात विचार आला, पण दुसऱ्या बाजूने भाचीला नाही कसं म्हणायचं हा पण विचार तेवढाच मी महत्वाचा ठरवला. आणि त्यामुळे मी म्हटलं जे होईल ते होईल, पण मला तर माझ्या परिक्रमेचं सगळं श्रेय माझ्या भाचीला द्यायचे, कारण तिच्यामुळे मी परिक्रमेला आलेले.
बरोबर.
आणि मैयाच्या कृपेने आता म्हणतायत लोक की निम्म्याच्या जवळपास आम्ही आलोय, तर पुढेही ती परिक्रमा आमची नक्कीच पूर्ण करून घेईन. आणि रोज रोज सकाळी उठला की एक नवीन उत्साह, नवीन एक सगळ्यांची मनाची तयारी असते.
नक्कीच नक्कीच.
आणि भगवंताच्या कृपेने आमचा ग्रुप पण इतका छान आहे. आम्ही एका परिवारातली मंडळी असल्यासारखं राहतो. थोडंसं थोडंसं रुसणं, थोडंसं फुगणं असं होतंच, ते घरातही होतं आणि ते व्हायलाच पाहिजे, त्याच्याशिवाय परिक्रमेला मजा येत नाहीये.
ते चालूच असतं. हा, त्याने आणखी प्रेम निर्माण होतं.
तर छान आम्ही मस्त एन्जॉय करतोय मजा म्हणजे परिक्रमा. आणि आम्हाला परिक्रमेत छान वेगवेगळ्या व्यक्ती भेटतायत, त्यांचे वेगवेगळे अनुभव ऐकायला मिळत आहेत. काही व्यक्ती आमच्यापेक्षा सरस आहेत, बुद्धीने आहेत, बाकी त्यांच्या कर्माने आहेत, परंतु ती सुद्धा आमच्या सामील होतात आणि आम्हाला त्यांच्याबरोबर त्यांच्या समवेत घेत आहेत, त्यांच्याबरोबर हा खेळीमेळीत आमची परिक्रमा चाललेली आहे.
सगळं खेळीमेळी आहे.
त्यामुळं परिक्रमेच्या बद्दल मला म्हणजे फार असं कसलंच दडपण नाही आतापर्यंत तरी.
हा.
आणि होप्स की मैया इथून पुढे आमची असाच ग्रुप ठेवेल आणि ह्या ग्रुपमध्ये असणाऱ्या प्रत्येकाची परिक्रमा पूर्ण करून घेईन.
पूर्ण करेल नक्की.
ही मी तिला अगदी सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेला आरतीच्या वेळेला नम्र विनंती करते की आमच्या ग्रुपमधल्या सगळ्या मंडळींची परिक्रमा तू पूर्ण करून घे, आमची सेवा तुझ्या चरणी मंजूर करून घे.
हो.
येथेच विश्रांतीसाठी थांबल्यानंतर शेजारच्या घरून चहाच्या प्रसादीसाठी बोलावणे झाले आणि आम्ही त्यांच्या चहाच्या प्रसादीचा स्वीकार करून पुन्हा पुढे चालायला सुरुवात केली. आमच्या दुपारच्या मुक्कामीचे ठिकाण हे रतनपूर येथील खेडापती हनुमान मंदिर. साधारण 10:30 10:45 वाजता आम्ही रतनपूर येथे येऊन पोहोचलो होतो. तसे रतनपूर हे एवढे मोठे गाव नाही, परंतु चांगलेच बाजारपेठेचे गाव असावे. काही वेळानंतर आम्ही गावाच्या बाहेर असलेले खेडापती हनुमान मंदिर येथे येऊन पोहोचलो. येथे आम्ही दुपारची प्रसादी ग्रहण केली. अर्धा एक तास विश्रांती देखील केली. सुंदर असे या वातावरणामध्ये हे विश्रांतीचे ठिकाण. दुपारचे ऊन वाढले होते, परंतु थोडीशी थंडीही जाणवत होती. वाटेमध्ये ही तीन कमळाची फुले दिसली आणि फोटो काढण्याचा मोह आवरला नाही. फोटो काढला आणि पुन्हा पुढे चालायला सुरुवात केली. पुढे गेल्यानंतर हे एक वन लागले. विस्तीर्ण असे हे जंगल आहे. या जंगलामधून वाट काढत काढत पायवाटेनं या जंगलामध्ये प्रवेश केला. या जंगलामधून वाट काढत काढत आम्हाला साधारण 10-12 किलोमीटर अंतर जायचे होते. वाटेमध्येच आम्हाला प्राचीन खेडापती आश्रम लागले. येथे असलेल्या बाबाजींनी सुंदर, स्वादिष्ट आणि पौष्टिक असा गुळाचा चहा ची प्रसादी दिली. आम्ही ती ग्रहण केली. थोडा वेळ विश्रांती घेतली आणि पुन्हा पुढे चालायला सुरुवात केली, कारण अंधार पडण्या अगोदर आम्हाला जयंती माता मंदिर येथे पोहोचायचे होते. कारण ऐकून होतो की जयंती माता मंदिराकडे जाणाऱ्या या जंगलामध्ये हिंस्र श्वापदं आहेत, पशु आहेत, ज्यामुळे अंधार पडण्या अगोदरच आपल्याला येथे पोहोचावे लागणार होते.
वाटेमध्ये अनेक ओढे नाले लागत होते. काही ओढ्यांवरती पूल होते तर काहींमधून आम्हाला जावे लागत होते. या जंगलामध्ये मुक्त अशा गायी चरण्यासाठी आलेल्या होत्या. आम्ही या नैसर्गिक सौंदर्याचा आनंद घेत या वनांमधून असलेल्या या पायी वाटेनं पुढे जात होतो. कुठे एकदम अरुंद अशा या पायवाटेनंही प्रवास केला. बाजूला साचलेले पाणी आणि एका बाजूला डोंगर असा हा प्रवास. तर कधी ओढ्यांमध्ये रस्ता काढत काढत पुढे जायचे. अगदी पिकनिकला जावे असा हा प्रवास. ऊन असूनही ऊन लागत नव्हते, कारण ऊन खूप झालं तर 1-2 मिनटे अंगावर त्यांची सूर्यनारायणाची किरणे पडावीत आणि पुन्हा आम्ही सावलीच्या वाटेनं जावे.
नाही, खूप आवडतो त्यांचा आवाज.
असा आमचा सुखद प्रवास चालू होता. आज कोणताही शारीरिक त्रास जाणवत नव्हता, कारण सकाळीच डॉक्टरकडून घेतलेल्या टॅबलेट्समुळे आज आराम पडलेला होता. या जंगलामध्ये अशी मोठमोठी वारुळे पाहायला मिळत होती. एका ठिकाणी या मैयाच्या उपनदीवर असलेला हा लाकडी पूल, या पुलावरून आम्हाला पैलतीरावर जायचे होते. अगदी वेगळाच अनुभव होता. कुठे पिकनिकलाही गेल्यावर असा आनंद मिळणार नाही, तो आम्हाला या परिक्रमेदरम्यान भेटत होता.
अगदी स्वच्छ सुंदर पाणी, निर्मळ वातावरण. या वातावरणात आम्ही किरण महाराज यांच्याकडून एक भजनही ऐकले.
नर्मदा तू है कलियुग की गंगा, दर्शन से तेरे मन हो जाए चंगा. माँ नर्मदा हो, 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 तू है कलियुग की गंगा, दर्शन से तेरे मन हो जाए चंगा. कलियुग में गंगा माँ नर्मदा है, कलियुग में गंगा माँ नर्मदा है, पतितों की पावन माँ नर्मदा है, पतितों की पावन माँ नर्मदा है, माँ नर्मदा है, तू है कलियुग की गंगा, दर्शन से तेरे मन
किरण महाराजांच्या सुंदर वाणीमधून ऐकलेले हे सुंदर मैयाचे भजन आणि हा निसर्ग सौंदर्य यांचा अनोखा मिलाप. थोडीशी विश्रांती घेऊन पुन्हा पुढे चालायला सुरुवात केली.
लक्कडकोट झालं पामाखेडी.
साधारण येथून 10 ते 15 मिनिटाच्या अंतरावरच जयंती मातेचं मंदिर होते.
जयंती माता मंदिर. गाव नाही माहिती.
वेळ तसा अजून बराच होता, परंतु येथे जवळच एक भैरवनाथ गुफा आहे असे समजले होते. साधारण 4:30च्या सुमारास आम्ही जयंती माता मंदिरात येऊन पोहोचलो. हे आश्रम म्हणजे स्वर्गापेक्षा कमी नाही. आजूबाजूला असलेला हा वनराईचा प्रदेश आणि त्यामध्ये हे सुंदर धाम, हे मातेचं मंदिर, परिक्रमावासियांचे हृदयस्थान. या परिक्रमेतील सुंदर असे हे ठिकाण. येथे आल्यानंतर सर्वप्रथम आसन लावले, जयंती मातेचे दर्शन घेतले.
येथे असलेले बाबाजींनी चहाची प्रसादी दिली आणि बाबाजींना विचारून भैरवनाथ गुफेकडे आम्ही निघालो.
नाही, ते संध्याकाळी पण
येथून भैरवनाथ गुफा ह्या साधारण 500 मीटर अंतरावर.
काही सामान आहे का
हे पाऊलवाट
मी तर पैसे बिसे चढ सोडून येतो तिकडं.
या गुफेकडेच घेऊन जातात.
हम्म, हम्म, हम्म.
गुफा म्हटल्यानंतर प्रत्येकाच्या मनामध्ये असलेलं एक वेगळंच वर्णन. अशा कुठेतरी डोंगराच्या कड्याकपारामध्ये अशा कोरलेल्या मूर्त्या म्हणजेच गुफा.
पावसाचा अवघड आहे बरं.
हेच डोळ्यासमोर प्रतिकृती ठेवून आम्ही या ठिकाणाकडे चालू होतो आणि जसे या ठिकाणावर येऊन पोहोचलो, अगदी डोळ्याचे पारणे फिटावे असे हे नैसर्गिक सौंदर्य.
हम्म, हम्म, हम्म. तुम्ही थांब.
हिरवाईने तर नटलेले होतेच, परंतु या नैसर्गिक सौंदर्याचे वर्णन शब्दात करणे अत्यंत कठीण आणि अशक्य. येथे गेल्यानंतर सर्वप्रथम दिसणारे हे चित्रे, पाणी, धबधब्यांचा खळखळाट, पाण्याचा आवाज, ही पसरलेली वनराई, मोठमोठी झाडे आणि याच्यामधून वाट काढत काढत या पाण्यामधून पुढे जात जाणारा भैरवनाथ गुफेकडे हा रस्ता. ह्याचे वर्णन शब्दामध्ये होणे अशक्यच. आपण पाहू शकतो या ठिकाणाची हे सौंदर्य.
हाय हाय हाय.
जेवढं सौंदर्य कॅमेऱ्यामध्ये कैद करता नाही आलं, त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने मनामध्ये हे सौंदर्य कैद करून आम्ही परत आश्रमाकडे आलो. आमची पूजा अर्चना उरकली, रात्रीचे प्रसादी ग्रहण केली आणि निद्रिस्त झालो ते उद्याच्या लक्कडकोट जंगलामधून प्रवासाच्या तयारीने. आपल्याला आमचे व्हिडिओ कसे वाटतात हे सांगायला विसरू नका आणि कमेंटमध्ये नर्मदे.